डोक्यात काही प्लॅनिंग प्लॉटिंग नाही ना, तो त्या प्रश्नाला कसं उत्तर देईल ते ऐकाय, कारण क्लीन ह्याच्यात थकले रे सूरज. आता असं वाटतं की बस झालं, नाही जमत आहे. मी आ- की तू इथपर्यंत आली, आता व्हायचंच तर राहिलंय, आता का थकती हे बोलला.
बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन अंतिम टप्प्यात येऊन पोहोचला आहे. सध्या बिग बॉसच्या घरात नवव्या आठवड्याला सुरुवात झाली आहे. हा खेळ एकूण शंभर दिवसांचा असतो. मात्र बिग बॉसने घरात केलेल्या घोषणेमुळे आता हा खेळ शंभर दिवसांचा नव्हे तर सत्तर दिवसांमध्ये संपणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. बिग बॉसने सत्तर दिवसांमध्ये यंदाचा सीझन संपणार अस संपणार अशी घोषणा करताच घरातल्या सगळ्याच सदस्यांना धक्काच बसल्याचं पाहायला मिळालं. बिग बॉस मराठीचा महाअंतिम फेरीला आता फक्त काही दिवस उरले आहेत. तत्पूर्वी घरात नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली. मात्र यंदा बिग बॉसने कोणत्याही नॉमिने कोणत्याही सदस्याला नॉमिनेट टास्क न घेता सगळ्या आठही सदस्यांना थेट नॉमिनेट केलं आहे. बिग बॉसने घरातील सदस्यांना एकमेकांना टार्गेट करण्याची नवीन टास्क दिला होता. यामध्ये घरात ठामपणे आपले मत न मांडणाऱ्या दोन सदस्यांची नावं घ्यायची होती. यावेळी पुन्हा एकदा अंकिताने सूरजचं नाव घेतलं आहे. बिग बॉसचा हा प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी अंकिताच्या कृतीवर नाराजी व्यक्त केली आहे. याच टार्गेट टास्कमधून या आठवड्याची नॉमिनेशन प्रक्रिया पार पाडण्याची दाट शक्यता आहे. शेंबडे अंकिता, तू अजून पण बालिशच आहे, दुसरे भेटतच नाही नॉमिनेट करायला. खेळाची समज तुला आहे की सूरजला नाहीये हे कळेलच ज्यावेळेस प्रेक्षक वोट देतील आणि तू घराच्या बाहेर जाशील. तुम्हाला पण वाटत असेल की सूरज चव्हाण ट्रॉफी घेऊन घरी जावा तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला विसरू नका. सूरजला जास्त काही समजत नाही हे खरं आहे, पण ही अंकिताच म्हणत होती की सूरजला जे समजतं ते दुसऱ्याला समजत नाही, कारण त्याच्या डोक्यात प्लॅनिंग नसते आणि आता हे असं वागणं चांगलं नाही. अंकिता, तुझ्याकडून तरी ही अपेक्षा नव्हती. असो, नॉमिनेट केल्याने त्याला काही फरक पडणार नाही. त्याचा चाहता वर्गाला काही कमी नाहीये, कारण की तो भरभरून वोट देतो व त्याला भरभरून प्रतिसाद देतो. त्यामुळे घराच्या बाहेर तर तूच जाणार आहे, आमचा सूरज सेफ होणार आहे. अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.